भाजीपाला घेण्यासाठी जात असताना महिलेच्या गळ्यातील चेन चोरणाऱ्या चोरट्यांना इंदिरानगर पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून अटक केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, इंदिरानगर परिसरातील एक महिला भाजी घेण्यासाठी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास रथचक्र चौक येथून पायी जात होत्या. विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ त्या आल्या असता एका दुचाकीवरून आलेल्या दोघा इसमांनी त्यांच्या मागून येत कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील 16 ग्रॅम वजनाची 1,10,000 रुपये किमतीची सोन्याची चेन चोरून नेली आहे. त्यावेळी त्या महिलेने चोरट्यांना प्रतिकार केला असता त्यांची दुचाकी स्लिप झाल्याने ते खाली पडले. नंतर ते पळून जात होते. त्यावेळेस इंदिरानगरचे डीबी पथक गस्त घालत होते. त्यांनी याबाबत त्वरित वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अक्कोलीकर यांना याबाबत माहिती दिली. त्यांनी त्वरित दोन पथके चोरट्यांचा शोध घेण्यासाठी रवाना केली. चोरटे हे राणेनगरच्या परिसरात संशयितरित्या फिरत असल्याचे समजल्याचे पोलिसांनी तेथे सापळा रचला. चोरटे तेथे येताच त्यांनी त्यांचा पाठलाग करीत त्यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी घटना घडल्यावर त्वरित तपासाची चक्रे फिरवल्याने नागरिकांकडून इंदिरानगर पोलिसांचे कौतुक होत आहे. त्या दोघांनी आणखी काही गुन्हे केले आहेत का याचा शोध पोलीस घेत आहेत. त्या महिलेच्या फिर्यादीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात दोघा चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
काल दिनांक 31/7/2024 रोजी इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्च मोहीम चालू असताना 8:30 वाजताच्या सुमारास महिला नामे श्रीमती भारती दिलीप चव्हाण या महिलेचं मंगळसूत्र खेचत असताना दोन मोटारसायकल स्वारांना आमच्या डीबी पथकाचे सागर कोळी व तसेच इतर स्टाफ यांना माहिती मिळाली होती की असा असा चेन स्नॅचर या परिसरात फिरत आहे. त्याच्यानुसार त्यांनी सापळा रचून AP Ankolikar, Sagar Koli, Rathod हे डीबीचे पथकाने त्यांना रंगेहात पकडलेले आहे. त्यांच्याकडून एक मंगळसूत्र, एक चेन रिकव्हर करण्यात आलेली आहे. तसेच पल्सर मोटारसायकल ही रिकव्हर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर त्या दोघांना मोटारसायकल स्वाराला पोलीस स्टेशन येथे घेऊन येत असताना त्याच्याकडे चौकशी केली असता दुसरी महिला मंगल सुशील गरुड ही महिला सुद्धा पोलिसांस हजर आली. तिची सुद्धा राणेनगर परिसरात याच इस्मांनी चेन स्नॅचिंग केले असल्याचे उघडकीस आले. दोन्ही आरोपी नामे परवेज मनियार व निकाळजे नावाच्या इस्माच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून अंबड पोलीस ठाणे हद्दीतील तसेच इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील जे यापूर्वी झालेले चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहे ते उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे.
स्टॉप अँड सर्चमध्ये ही सर्वात मोठी कारवाई इंदिरानगर पोलीस स्टेशनकडून झालेली आहे. यापुढे स्टॉप अँड सर्च मोहीम माननीय पोलीस आयुक्त nashik शहर संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू राहणार आहे. अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले सुद्धा चेन स्नॅचिंग या दोन आरोपींकडून डिटेक्शन करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
सर, हे किती दिवसापासून करत होते आणि कुठले राहणारे? अजून त्यांची काही गँग आहे का मोठी चेन स्नॅचिंग करणारे?
त्याबद्दल तपास चालू आहे. यांनी माझ्या हद्दीमध्ये तसेच अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागील 20 दिवसापासून चेन स्नॅचिंग केलेले आहे. माझ्या हद्दीमध्ये 3 चेन स्नॅचिंग त्यांनी कबूल केलेले आहे. अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतही त्यांनी 2 दिवसापूर्वी चेन स्नॅचिंग केल्याचे तपासात उघडकीस येत आहे. मागील 20 दिवसात त्यांनी ज्या चेन स्नॅचिंग केलेल्या त्याचा आढावा घेऊन सर्व गुन्हे डिटेक्ट उघड आणण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.